akola महानगरपालिका क्षेत्रातील दैनंदिन कचरा संकलनाचं कार्य अधिक प्रभावीपणे करण्यासाठी सत्तेचाळीस घंटागाड्या मनपाला मिळाल्या आहेत. नव्यानं रुजू झालेल्या ई कचरा घंटागाड्यांचा लोकार्पण सोहळा महानगरपालिका उपायुक्तांच्या हस्ते थाटात पार पडला. akola शहरातील दैनंदिन कचरा संकलनासाठी त्यामुळे मोठा हातभार होणार आहे.
akola महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक कविता द्विवेदी यांच्या आदेशानं स्वच्छ भारत मिशन अंतर्गत पंचवीस आणि पंधराव्या वित्त आयोगाअंतर्गत बावीस असे एकूण सत्तेचाळीस ई कचरा घंटागाड्यांची मागणी करण्यात आली होती. या अनुषंगानं akola महानगरपालिकेला स्वच्छ भारत मिशन अंतर्गत पंचवीस ई कचरा घंटागाड्या प्राप्त झाल्या. akola महानगरपालिकेनं स्वच्छ भारत मिशन अंतर्गत प्राप्त कचरा घंटागाड्यांचा उप-, मनपा उपायुक्त गीता ठाकरे यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून लोकार्पण करण्यात आलं.
संबंधित प्रतिष्ठान धारकांवर पाचशे रुपये प्रति दिवस आणि घरगुती कचरा टाकणाऱ्यांवर अडीचशे रुपये प्रति दिवस प्रमाणे दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे.